आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र news channel.
कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळे व शिष्टमंडळाने वाकोडे परिवाराची सांत्वन भेट घेत केली आर्थिक मदत. परभणी परभणीत घडलेल्या घटनेसंदर्भात तीस डिसेंबर रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पॉलिट ब्युरो कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळे व शिष्टमंडळाने या आंदोलनातील आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी व लोकनेते विजय वाकोडे यांच्या परिवाराची भेट घेत सांत्वन केले. वाकोडे परिवाराला भेट दिल्यानंतर त्यांनी संपूर्ण झालेल्या प्रकरणाविषयी जाणून घेतले. आंबेडकरी चळवळीचे नेतृत्व असणारे विजय वाकोडे यांचा मृत्यू हा हृदयविकाराने झाला नसून याला कारणीभूत ज्या पद्धतीने रानटी व नंगानाच नव्यानेच स्थापन झालेल्या भाजप सरकार प्रणित इथली प्रशासकीय व पोलीस यंत्रणेने केला आहे, या सर्व घटनांना जबाबदार हेच आहेत असाही आरोप त्यांनी यावेळेस केला. याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमीच आहे. आमची मागणी आहे की वाकोडे कुटुंब व सूर्यवंशी कुटुंब यांना न्याय मिळाला पाहिजे. यावेळी त्यांनी कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून वाकोडे परिवाराला आर्थिक मदतही केली. आशिष वाकोडे, सिद्धांत वाकोडे यांनी या दोन्ही मुलांनी ती स्वीकारली. तत्पूर्वी शिष्टमंडळातील सर्व सदस्यांनी दिवंगत लोकनेते विजय वाकोडे यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी या शिष्टमंडळात राज्य सचिव मंडल सदस्य कॉम्रेड विजय गाबणे, बीड जिल्ह्याचे जातीयंती संघर्ष समितीचे राज्याचे नेते कॉम्रेड बब्रुवाहन पोटभरे, शेतकरी काम कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड कीर्तिकुमार बुरांडे, एस एफ आयचे राज्य सचिव कॉम्रेड रोहिदास जाधव, हिंगोली जिल्हा सचिव कॉम्रेड अंकुश बुधवंत, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी परभणी जिल्हा सचिव कॉम्रेड उद्धव पौळ आणि सर्व जिल्हा कमिटी सदस्य रामकृष्ण शेरे, दत्तूसिंग ठाकूर, अशोक बुरखुंडे, रामेश्वर पोळ, दीपक लिकमे, राजाराम महाडिक, नसीर शेख, राजू दक्ष, ज्ञानेश्वर पोळ आदी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निष्पक्ष वृत्तवाहिनीवर.
परभणीत आत्ता घडलेल्या ज्या घटना आहेत ह्या अत्यंत धक्कादायक आहेत. सबंध देशाला त्याच्यामुळे धक्का बसलेला आहे. आणि विजय वाकोडे साहेब जे आपल्या दलित पॅन्थरचे, आंबेडकरी चळवळीचे अतिशय ज्येष्ठ नेते आणि आदरणीय नेते होते, ते खरं म्हणजे या चळवळीमध्ये शहीद झालेले आहेत असं मी मानतो. कारण हृदयविकाराचा जरी झटका आला असला तरी त्याच्या मागची जी पार्श्वभूमी आहे ही आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि तो हा संबंध जो ज्या पद्धतीचं रानटी नंगानाच परभणीच्या पोलिसांनी या नवीन भाजप सरकारच्या नेतृत्वाखाली जो केला तर याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. विजय वाकोडे साहेबांच्या बरोबरच सोमनाथ सूर्यवंशी एक कायद्याचा विद्यार्थी, त्याला तर सरळ को पोलीस कोठडीमध्ये अत्यंत भयानकरित्या मारल्यामुळे त्याचा मृत्यू ओढवला, म्हणजे तो एक आणखीन एक शहीद या ठिकाणी झाला. तर ह्याचं खरं म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष अत्यंत निषेध परभणीच्या पोलिसांचा करतो, राज्य सरकारचा करतो आणि आमची मागणी आहे की वाकोडे कुटुंब आणि त्याचबरोबर सूर्यवंशी कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. या सगळ्या अत्याचारासाठी जबाबदार असणारं जे परभणीचे पोलीस आहेत आणि त्यांना आदेश देणारं सरकार आहे त्यांच्या विरोधामध्ये खटले दाखल झाले पाहिजेत, खुनाचे खटले असायला पाहिजेत आणि त्या दोषींना अटक करून त्यांच्या विरोधामध्ये कडक कडक शिक्षा ही व्हायला पाहिजे.
ढवळे साहेब, त्याबद्दल काय सांगाल सर?
कसं आहे, मुख्यमंत्री साहेबांचं खरं म्हणजे जसं लोकमान्य टिळकांनी त्यांचं डोकं ठिकाणावर आहे का असं आज खरंच प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. कारण ज्या पद्धतीने हे सत्तेवर आले, पहिलं तर तेच संशयास्पद आहे.
अच्छा,
लोकसभा आणि विधानसभेमध्ये जो झालेला फरक याच्यावर महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वासच नाही, पहिली गोष्ट.
कालचा एक महत्त्वाचा विषय आहे सर ढवळे साहेब.
आत्ता आम्ही भेटलो, धरणं सुरू आहे, आज पंधरावा दिवस आहे आणि त्याच्यामध्ये हाच मुद्दा आहे मुख्यतः की वाकोडे सर आणि सूर्यवंशी यांच्या या ज्या शहीदत्वाला जबाबदार कोण आहेत त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी. तिथे आम्ही बघितलं, आता तुम्ही म्हटलं तसं अनेक महिलांना मारहाण झाली, एकतीस जणं त्यातले सहा सात महिला अटक झाले, पोलीस चौकीमध्ये ठेवले, अक्षरशः गुरासारखं त्यांना मारलेलं आहे, आम्ही बघितलं, महिलेलासुद्धा खूप मारलं आहे, आम्ही बघितलं ते.
अच्छा, वत्सलाबाई मानवतेच्या एका महिलेला सुद्धा खूप मारहाण झाली. जी जी जी.
तर हे अत्यंत भयानक आहे आणि त्याचं खरं म्हणजे आज सरकारने याच्याबद्दल ताबडतोब कारवाई करायला पाहिजे होती, अजिबात केलेली नाही.
यात अजून एक
खरं म्हणजे याच्याबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, इतर सर्व आंबेडकरी पक्ष, डावे पक्ष याच्याबद्दल मोठं आंदोलन हे आम्ही ऑलरेडी सुरू केलेलं आहे आणि याच्यापुढे आणखीन तीव्रतेने ते होईल याबद्दल शंका नाही.
निश्चित आता यामध्ये
बिलकुल आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने हे गेले आता काहीच दिवस फक्त इमिजिएटली आम्ही हाक दिली, जनतेकडून आम्ही जमा करतोय आणि आम्ही सूर्यवंशी कुटुंबालासुद्धा, वाकोडे कुटुंबालासुद्धा फूल नाही फुलाची पाकळी पहिला हप्ता म्हणून आम्ही आज आज दिला, कारण मी आज येणार होतो, त्यामुळे आम्ही सगळे मिळून काही ना काहीतरी आम्ही मदत दिलेली आहे. अजून आम्ही मदत जमा करतोय आणि तीसुद्धा आम्ही देऊ. आमचं आव्हान आहे महाराष्ट्रातल्या सर्व न्यायप्रिय जनतेला, आमचं आव्हान आहे की असे जे शहीद कुटुंब आहेत ज्यांना या भाजप सरकारच्या खरं म्हणजे अत्यंत क्रूरतेमुळे त्यांच्या परिवारातल्या यांना मृत्यू आला, त्यांना पूर्णपणे त्यांच्यासाठी मदत करावी आणि त्यांना करावं. सूर्यवंशी कुटुंबांनी, वाकोडे कुटुंबांनी दोघांनी अत्यंत बाणेदार भूमिका घेतली की आम्हाला सरकारची मदत नको आहे, कारण सरकारच त्यांच्या कुटुंबियांना जबाबदार आहे, म्हणजे त्यांच्या मृत्यूला, त्यामुळे ती नाही. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने पुढे आलं पाहिजे आणि सढळ हस्ते या दोन्ही कुटुंबांना मदत केली पाहिजे, असं आवाहन आम्ही.